मुंबई इंडियन्सच्या विजयाने सर्वांमध्ये भीतीचे वातावरण. आता मुंबई इंडियन्स जाणार टॉप 2मध्ये. मित्रांनो, काल मुंबई इंडियन्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स यांच्यामध्ये सामना झाला. यामध्ये मुंबई इंडियन्सने विजय मिळवला आणि मुंबई इंडियन्सची टीम प्लेऑफमध्ये पोहोचलेली आहे. तर मुंबई इंडियन्सची टीम टॉप 4मध्ये पोहोचलेली आहे. तर मुंबई इंडियन्सच्या टीमकडे टॉप 2मध्ये जाण्याचा देखील चान्स असणार आहे. तर मुंबईच्या विजयाने सर्व टीम आता घाबरलेल्या आहेत, कारण मुंबई इंडियन्स एकदा टॉप 4मध्ये पोहोचली की ती थांबत नाही. त्यांनी मागील 8 सामन्यामध्ये 7 सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये फक्त त्यांचा पराभव झालेला आहे. तर मुंबई इंडियन्स कोणत्या प्रकारे टॉप 4मध्ये पोहोचू शकते हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण पाहूया मुंबई इंडियन्सच्या टॉप 2चे समीकरण, त्यांना कोणते टीमा पराभूत व्हाव्या लागतील आणि त्यांचे समीकरण कसे असणार आहे हे आपण पाहूया. मित्रांनो, मुंबई इंडियन्स सध्या चौथ्या क्रमांकावरती आहे. गुजरात Titans, royal challengers Bangalore, Punjab Kings आणि मुंबई इंडियन्स हे चार संघ सध्या टॉप 4साठी क्वालिफाय झालेले आहेत. तर टॉप 2मध्ये कोण राहील हे आणखी सांगू शकत नाही. चारही टीमाकडे चान्स आहे टॉप 2मध्ये राहण्याचा. मध्ये हे ॲडव्हान्टेज असते की जरी पराभव झाला तरी त्यांना अजून एक चान्स मिळतो फायनलमध्ये खेळण्याचा. तर मुंबई इंडियन्सचे 13 सामने झाले आहेत. 13 सामन्यापैकी 8 सामन्यामध्ये विजय आणि 5 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे 16 पॉईंट आहेत. तर मुंबई इंडियन्सचा सामना अजून एक शिल्लक आहे. तो 26 मे रोजी मुंबई मुंबई विरुद्ध पंजाब या दोन्ही टीमांच्या मध्ये सामना होणार आहे. तर मुंबई इंडियन्स कशा प्रकारे टॉप 2मध्ये जाऊ शकते? सर्वात प्रथम मुंबई इंडियन्सला त्यांचा राहिलेला सामना पंजाब विरुद्ध जिंकायचा आहे. मुंबई इंडियन्सच्या सध्या नेट रन शानदार आहे आणि पंजाब किंग्स विरुद्ध त्यांना सामना जिंकायचा आहे आणि पंजाब किंग्सचा सामना एक त्यांनी त्यांचा राहिलेला आहे तो दिल्ली कॅपिटल्ससोबत. यामध्ये पंजाबचा पराभव व्हावा आणि दिल्ली जिंकावी अशी आशा त्यांना करावी लागेल. आणि वरील दोन टीमापैकी गुजरात टायटन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमापैकी कोणती तरी एक टीम त्यांचे राहिलेले दोन्ही सामने पराभूत व्हावे. चे सामने आहेत लखनौ आणि चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध आणि बेंगलोरचा सामना आहे हैदराबाद आणि लखनौ सुपर किंग्स विरुद्ध. तर ते राहिलेल्या दोन्ही सामन्यामध्ये त्यांचा पराभव व्हावा लागेल अशी त्यांना आशा करावी लागेल. तर असेच नाही मुंबई इंडियन्सचे टॉप 2चे समीकरण. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्स टॉप 2मध्ये जाऊन यावर्षी IPL जिंकेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण.